नमस्कार, Kitchen seven zero five Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी काजूचे लाडू करणार आहे. सव्वा एकशे पंचवीस ग्रॅम काजू आहे, शंभर ग्रॅम साखर, अर्धा चमचा विलायची पावडर आणि ह्या चमच्याने दोन चमचे तूप. सर्वप्रथम काजू बारीक करून घेते मिक्सीमध्ये. हे बघा, थांबून थांबून फिरवायचं, घेते, असं स्पीडली नाही फिरवायचं. आता थोडं जाडं निघालं आहे, पुन्हा एकदा फिरवून घेते मिक्सीला. हे बघा, बारीक करून घेतलं. हे बघा, साखर घालते या वाटीने, अर्धी वाटी पाणी. पाण्याला उकळी येऊ देते. पा याचा पाक नाही येऊ द्यायचा, फक्त साखर वितळेपर्यंत होऊ द्यायचं. हे बघा, आता पाण्याला उकळी आली, पावडर घालून देते. थोडं थोडं असं फिरवत राहायचं. गॅस मिडियम ठेवायचा, मिडियमपेक्षा पण थोडं कमीच ठेवायचा. पूर्ण काजू पावडर घालते. खूप छान होते हे काजूचे लाडू, अगदी झटपट, वेळ नाही लागत याला. माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचते. आता हे पूर्ण पाणी याचं आटेपर्यंत मिक्स करून घेते. हे बघा, लवकर घट्ट आला. थोडी विलायची पावडर घालते, एक चमचा तूप मिक्स करून घेते.
हे बघा, आता थोडं प्लेटमध्ये काढून ठेवते. हे थंड होऊ देते. याची गोळी बनते का आता बघते मग. गरम आहे आता खूप, होत आहे आता. गॅस मंद आचेवर करून घ्यायचं, गॅस वाढवायचं नाही. हे बघा, गोळी जमती याची आता. झालं तर हे परफेक्ट. गॅस बंद करून घेते. आता एक दोन मिनिट थोडं असं परतून घेते. ताटामध्ये थंड व्हायला काढून घेते. थंड झालं आता थोडा तुपाचा हात घेऊन लाडू बांधून घेते. तुम्हाला जो साईज पाहिजे, लहान मोठा. हे बघा, असे सगळे लाडू बांधून घेते. हे बघा, तितक्या ह्याच्यामध्ये नऊ लाडू झाले. थोडं थोडं वरून एक एक काजूचा पीस डेकोरेशन करता लावून घेते. हे बघा, काजूचे लाडू तयार. अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. माझी रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, शेअर करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.